राम राम.
तरी मला शंका होती लाडवानं तुमचा कसा पकडला, त्याच्यामुळे काय राम राम घालता येणार नाही. कसाही घालू द्या आम्ही, पण तुम्ही तरी मागणं म्हणा राम राम. कवा तरी एकदा देवाचं नाव तोंडात येऊ द्या. बरं बरं, आपण कुणाही तरी दरबारात एक नोकर आहे, माझा जोडीदार अजून का आला नाही, थोडीशी वाट पाहावी म्हणजे झालं.
राम राम मंडळी, राम राम.
राम राम.
ओळखलं का? हो.
ओळखलं ओळखलं.
ओळखलं? पोशाखा ओळखलं? हा, धुळप राजाच्या मी द्वारपाल आहे. धुळप, हा धुळप जोडीवाला नेहमी अगोदर असतो बरं का, मी नेहमी लेट असतो.
ओ हा,
काहीतरी महाराजाला सांगून मला कामावर डिसमिस करायच्या मागे लागला असेल.
नाही नाही,
बघतो आता काय पहारा बरोबर आहे.
कामाला कधी मधी आणि पगाराला सगळ्याच्या आधी. जोडीदार इकडे रे. आता हाडी पडस तवर
हा हा, का
लेका मागणं येणार ते आणि फुसारख्या मोठ्या.
लेट? अरे लेट झालं काय?
अरे लेट आला म्हणजे तुला मला माहितीच असतं तुझ्या घरात काय नाही काय तर
हा माहिती आहे तुला आणि मला विचारते म्हणलं अवघड आहे का?
पण तरी सुद्धा का लेट झालं त्याचं कारण सांग,
हॅलो, हा लेट झालं कारण सांगितलं पाहिजे.
सांगायलाच पाहिजे.
माईक दादा कारण सांगितलंच पाहिजे आहे का नाही?
हा
नाही तर मग कामावर डिसमिस करून टाकेल. जोडीवाल्या नेहमी माझ्या घरात काय असते तर नेहमी खटखट असती.
हो, भांडणं असते ते. हो हो, एकदा तू वर एकदा हे.
हा नेहमी खटखट असती बघ.
हा असते असते.
पण मी एक दिवस आज ठरलं होतं, आजचा दिवस निवडला होता बरोबर.
हा, तुला काय मागच्या वेळी कुतच तो आणलेला.
हा हाडला होता म्हणून सांगतोय.
हो,
म्हटलं एक दिवस तरी बायको संग प्रेमानं बोलायचं, एक दिवस तरी.
एक दिवस आणि
दररोज खटखट आहे, दररोज भांडणं येतं, दररोज हाणामारी येतात, एक दिवस तरी बायको संग प्रेमानं बोलायचं महाराज असं ठरलं.
इतर दिवशी मार खाय. हा,
आणि तो दिवस आज होता.
आजचा दिवस होय.
हा आजच होता.
तरी म्हणलो तुझ्या चेहऱ्यावर एवढा आनंद का?
हा मग सांगतो की तुला काय झालं ते. जुडीवाल्या दरबारात येताना बायकोला म्हटलं मंडळे कारभार रे.
हो, मंडवळे.
हा मंडळी म्हणजे कारभार रे.
हा हा, कारभार
हा जेवावर चल, दुटीवर जायला वेळ झालाय.
डायरेक्ट ताटच.
हा ताटावर डायरेक्ट कारभारनं ताट वाढलं गड्या.
हा हा,
ताट माझ्या पुढ्यात आलं. पहिला भाकरीचा तुकडा बुडवला आमटीत, हा तोंडात घातला.
आमटी.
अरे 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 काय विचारू नको. आ तोंडाचा पाक
भात झाला
भात म्हणजे असं भात नाही, अरे असा राग आला की चटणी होती होती का काय त्या कालवणात, मला काय कळत नाही.
आणि मग भाकरी खायचीच नाही ना. म्हणजे बायको ना
राग आला तर पण काय करायचं असं वाटलं होतं, पण आता ठरलं होतं एक दिवस तरी प्रेमानं तो सगळा राग काढूया असा गिळून टाकला.
हा प्रेमानं बोलायचं,
काय बोलायचं नाही म्हटलं, आता एक दिवस प्रेमानं ठरवलं बोलायचं.
अजून खाली सरलेलं नाही ना.
हा हा आता म्हटलं कालवणाच्या नादाला लागायचं, सुक्क बाजूला दिसतंय, त्याच्यात एक मोठा तुकडा बघून बघूया बुडवून.
नाही हा त्या सुक्यात
हा जसा भाकरीचा तुकडा मोडला आणि सुक्यात बुडवला, तोंडात घातला.
घातलं,
अरे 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 खराट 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 एक
सगळी सिस्टीमच बदलली आहे.
आर मिठाची भरणीच टाकली होती का काय मला कळना झाला. राग आला तर पण करायचं काय, राग आला तर पण मी उलटा केलं.
काय करणार?
म्हटलं कारभारने म्हणली का हो, अगं किती भाजी छान झाल्या.
तुझ्या हाताची चवच म्हणजे वेगळी आली.
नुसतं असं म्हणलो कारभारने किती भाजी छान झाल्या असं म्हणल्या म्हणल्या लगेच लाटणं घेऊन जी उठली, मी पुढं कारभारने माग, असं बदड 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 मला बदडलंय,
आणि ती माग, आणि ती माग. आजचा दिवस तुझ्या प्रेमाचा होता ना.
असं बदड बदड मला बदडलंय.
आळवा पडला असेल.
हा आपण विचार केला नाही का बदडलंय.
आता काय म्हणजे तुझे कर्तबगारी तशी असणार.
नुसता काय म्हटलं होतं मी, कारभारने भाजी तो की खराट, तो म्हणतो कारभारने किती का भाजी सुंदर केली आहेस.
हो तुझ्या हाताची चवच वेगळी.
हा एवढं म्हटलं की मला लाटणं घेऊन माग लावून असं बदल बदल बदललंय.
मग काय केलंस तू?
का बदललंय छार
हा काय बदललं?
काय म्हटली पाहिजे का मुर्द्या, काय म्हणली?
हा नवऱ्याला मुडद्या.
हा तुझा मुर्दा बसला, तुझा दररोज भाजी करते, कधी कौतुक केलं नाहीस, आणि आज भाजी संपली होती म्हणून शेजारी कुठं भाजी आणली आणि म्हणतोस काय भाजी एक नंबर झाल्या, म्हणून मला लाटण्यानं बदड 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 बदडलंय.
हो तुला बी चव कळली नाही, आपली कसली शेजारीची कसली होती कळलंच नाही तर अंगलट आलं का ते.
हा प्रेमानं बोला गेलो माझ्या अंगणात आला गड्या. हा जाऊ दे ना, महाराज यांचं टाइम झालाय काहीतरी.
टाइम झाले. हा तुला काही येत असलं का नाही सकाळच्या बारी काहीतरी देवाधर्माचं नाव असावं.
हा येत असेल म्हणतो की म्हणतो म्हणतो चांगलं समाजासाठी म्हणतो.
हा
Hello hello
hello hello पाहुणा आहोत.
hello hello
Hello hello hello जुडीवाल्या माणसानं ह्या जीवनात येऊन ह्या तीन गोष्टी करायच्या नाहीत.
बोला.
कुठल्या तीन गोष्टी
तीन गोष्टी करायच्या.
hello hello.
नाहीता त्या कोणत्या तीन गोष्टी ते तुला मी आता सांगणार आहे.
हा सांगायचं.
घेतला घेतला का हो अनुभव तुम्ही?
अनुभव घेतला.
हा घेतला का हो अनुभव तुम्ही? आणि वंगाळही वंगाळही रमरमान रमी, वंगाळही रमरमान रमी, वंगाळही रमरमान रमी, वंगाळही
रम रमानी रमी वंगाळही रम रमानी रमी वंगाळही रम रमानी रमी
वंगाळही रमरमान रमी, वंगाळही रमरमान रमी, वंगाळही
रम रमानी रमी वंगाळही रम रमानी रमी रम रमानी रमी.
जोडीवाल्या. हा काय वंगाळ आहे? रम रमा आणि रमी.
हा
आता रमचा एक
हा
एकच प्याला असे अज्ञात, एकच प्याला
आहे अन्यात
जग बुडाले त्या पेल्यात,
जग बुडाले त्या बेल्यात.
म्हणती रमही असे चांगली, म्हणती रमही असे चांगली, घेईना कुणी हमी. म्हणती रम चांगली असती पण हमी कोण?
पण आम्ही कोण घेणार नाही.
हा म्हणून म्हणतो वंगाळही रमरमान रमी, वंगाळही रमरमान रमी, वंगाळही रमरमान रमी, वंगाळही
रम रमानी रमी वंगाळही रम रमानी रमी वंगाळही रम रमानी रमी.
छंदी फंदी मारिले ठार,
फंदी फंदी मारिले ठार
विश्वामित्राला केले गार,
विश्वामित्राला केले गार.
36 नकरे अंगी ही जाई, 36 नकरे अंगी ही जाई, नारायणाचे हो कमी. आणि वंगाळही रमरमान रमी, वंगाळही रमरमान रमी, वंगाळही रमरमान रमी.
वंगाळही रम रमानी रमी वंगाळही रम रमानी रमी वंगाळही रम रमानी रमी.
बावन पाणी असे हाडाव,
पवन पाणी असे हटाव
कोट्या दिशानी कंगल व्हाव,
कोट्या दिशानी कंगल व्हाव.
पांडव हरले यात द्रौपदी, पांडव हरले यात द्रौपदी, ऐकून असे आम्ही आणि वंगाळही रमरमान रमी, वंगाळही रमरमान रमी, वंगाळही
वंगाळही रमरमान रमी, वंगाळही रमरमान रमी, वंगाळही रमरमान रमी.
मोमीन कवीला विचार पडला,
मोमीन कवीला विचार पडला,
तीन वाक्यात संसार बुडला,
तीन वाक्याचा संसार बुडला.
सर्वाचे घर असते खाली, सर्वाचे घर असते खाली, म्हणणारे मी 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 आणि वंगाळही रमरमान रमी, वंगाळही
रमरमान रमी, वंगाळही रमरमान रमी, वंगाळही रमरमान रमी, वंगाळही रमरमान रमी.
दात काढायचं नाही, दात दम पाहिजे का नको? दात करू नको.
काय गरज आहे का? काय गरज आहे का तुला?
अरे कसला गोंधळ चाललाय दरबारात?
काय गरज आहे का? महाराजाच्या पायात चप्पल असेल नसेल तुला काय चौकाची नाही का?
महाराजाच्या पायात चप्पल आहे का बोलतोय?
तुला काय करायचं आहे?
हा महाराज जोडा घालते, तुला काय गरज आहे? खाली खाली वर.
डायरेक्ट महाराष्ट्र जोड्याला हाणतोय.
हा
काय पाहिजे तुला?
मूर्ख माणसा, दरबारातली भाषा आहे का ही तुझी?
मूर्ख आहोत आम्ही भाषेत दरबारची भाषा करतोय. या मी म्हणतोय गुराखरात आता दिवाळी कशी आली?
काय बोलतोय?
ए काय वाजतंय जोडीवाल्या?
आमच्याकडे दिवाळी आली, तुमच्याकडे नाही.
हसा आहे वय. बरं असल्या महाराजाची इजार वर असो.
हो,
खाली खाली
आज नागवायचंय, आज नागवायचं. महाराजांची
खाली. अरे आता काय येडं काम आहे बाबा,
खाली खाली मारायचंच नाही.
फार बरखड्या सोडल्या.
दोरफल,
हा आता काय म्हणायचं का, काय ब्याज सुटलंय काय
काय झालंय? काय झालंय?
काय झालं?
अरे सारखा खाली बघ खाली बघ म्हणतोयस, तुला वर काय झालंय रे?
काय? हा
वर गुदगुल्या होत्या ताई.
बघा आता. ए तुला काय गरज आहे का? महाराजाच्या डोक्याला तेल नाही दे, काय गरज आहे का?
महाराज महाराज त्याला लावतील तर डाबर लावतील, काय तुला गरज आहे का त्याची?
तसंच येऊ दे, तसंच येऊ दे, तसंच येऊ दे, काय म्हणू नको.
इकडं तिकडं. हा हा
बरेच दिवसाला गाठ पडली हा उगीच नग.
हो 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 या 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 महाराज, या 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 या.
यावं यावं तुम्ही यावं, यावं यावं तुम्ही आमचे सेट.
हा हा हा
दिसाना झाली या भेट, दिसाना झाली
दिसान झाली या भेट, लई दिसान झाली या भेट,
लई दिसान झाली या भेट,
लई दिसान
झाली या भेट, लई दिसाना झाली या भेट.
आम्ही आलोय तुमच्या पुढे थेट, आम्ही आलोय तुमच्या पुढे थेट, लय दिसान झाली या भेट, लय दिसान झाली या भेट.
लई दिसान झाली या भेट.
माझ्या पायाला लागले तर काट, माझ्या पायाला लागले तर काट, लय दिसान झाली भेट.
ओ शेट लई दिसान झाली या भेट, नव शेट
लागलं येता येता काट.
दरबारात काय काठा फिरल्यात काय हराम खोरा?
नाही नाही, आपलं करमणूक म्हणून तू.
अरे कसली कर लोक?
आम्हाला वाडा या जेवा, आम्हाला वाडा की जेवा या ताट, आम्हाला वाडा की जेवा या ताट, लय दिसान
झाली या भेट. ओ शेट लई दिसान झाली या भेट, ओ शेट लई दिसान झाली या भेट.
अहो शेठ,
जमलं का महाराज?
यमक जुळला का?
महाराज,
गाण्याचा यमक जुळला का हो?
कलियुगात ज्याच्या खिशात चार पैसे त्याला शेटच शेटच म्हणते तो.
हा, असं काय म्हटलं की माझी टूप पिटते बघा.
तुम्ही बी आमचं शेटच.
अहो महाराज, इकडे हे जुडीवाला, इकडे.
नको, इतक्या जवळ नको.
महाराजांचं आज काय करायचं? वरण करायचं, वरण.
हा, वरण
आपल्या आई बापाला जन्माला असलं की वरण खायला.
महाराज.
काय जुडीवाले
हो, वर्णन वर्णन
काय? हा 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 हा
अरे शुद्ध भाषेत बोल, वर्णन वर्णन.
नाही, जीभ जरा जरा
वरण काय बोलतोय?
याच्या खालचं ना, खालचं पडलं ते.
जड झाल्या, जड झाल्या. हा वर्णन करू. ये या काय आमच्या महाराजांचा थाट माठ काय नसणार?
हो,
हा
काय महाराजांचा थाटमाट
दोंड्यान पांडे असल्यावर काय थाट माठ का?
हे सांगतोय.
बसायला चंदनाचा पाट.
अरे वा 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 वा.
आणि हातात लगवेल ह्याचं चिंपाट.
आर गडबड करतोय जुडीवाले. बसाय चंदनाचा पाट, जेवायला सोन्या चांदीचं ताट. गडबड करू नको, गडबड करू नको. हा हा. आणि पाणी प्याला. हा आता बरोबर. हा पाणी प्याला म्हणतो चितपाट. हा
अरे मग म्हटलं का राग आला हो, वर्षभराचा कडका मेलं पाक.
हा
लई दिवसांनी तुम्ही भेटला,
हा
होय,
आम्हाला एवढा आनंद झाला या.
काय म्हणताय?
हा.
हो बघा तुम्हाला घाम तरी किती सुटलाय. मग माझा पिता का ह्याचा हंताय?
अरे तू म्हणतोय माझा पिता का ह्याचा अंताय म्हणजे नेमकं काय?
अरे सगळ्या ओरडावून इंडियात ते चाललंय या. माझा म्हणजे आंब्याचा रस.
हा हा हा.
हा, आणि ह्याचा म्हणजे थम्सअप थम्सअप.
तो माझा पिता का म्हणतो तू? हा हा हा, असं आहे.
मग असं कधी बोलायचास?
सांगितलं होतं बाय का
दम आहे का तुम्हाला?
हा,
मूर्ख कुठला? त्याला सांगतोय, त्याला सांगतोय,
हा हा. त्याला हा ना असंच.
त्याला ह्याला बोलतोय.
कुणाला चव्हाण बोलतोयस?
महाराज गाडवा जरा अक्कल पाहिजे का?
मूर्खा, कुणाच्या दरबारात काम करतोस?
महाराजांच्या दरबारात काम करतो
ए इकडे पुढे पुढे, इकडे पुढे.
करतोस ना? कुणाला बोलतोयस?
ए जुडीवाल्या इकडे पुढे. अरे महाराज म्हणजे काय? प्रभू रामचंद्र कसं आहे जगायचं?
हो,
हा
पण रामचंद्र जरा गोर होत तर रामचंद्र
हा गोर असू द्या मग. आर त्यांचं वर्णन करायला म्हणजे नको का?
करूया, चित्र वराड करूया.
हा महाराज म्हणजे प्रभू रामचंद्र.
हा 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 हा,
हा तू म्हणजे लक्ष्मण.
मी म्हणजे लक्ष्मण.
हा
काय म्हणतोयस?
तुम्ही प्रभू रामचंद्र,
मी प्रभू रामचंद्र.
हा हा
<laughs>
हा म्हणजे लक्ष्मण.
हा, हो मी लक्ष्मण.
हो लक्ष्मण, माझा धाकटा भाऊ.
हो
<laughs>
लक्ष्मण लक्ष्मण
आता एक पदवी मला तरी देताय का नाही?
देणार देणार तुला, देणार नाही देणार की तुला.
हा पण राहू द्या, देत नसला तर राहू द्या मला काहीतरी.
अरे धोरफाळ, अरे ह्याला एवढी माझ्या सख्या भावाची पदवी दिली, मग तुला का नको?
हा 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 म्हणजे मला घेतली पाहिजे पदवी आहे.
भेटली पाहिजे.
हा,
ऐका, मी म्हणतो राजा दशरथ.
म्हणजे माझा बाप होतोस का?
नाही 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 मग म्हाताऱ्याला विचार ना.
हो की.
अरे का कुठे काय बोलावं कळतंय का?
माझा बाप होतोस काय?
बाप होतोय, बाप होतोय हो की बाप. माझ्याकडं.
असं जाम झालंय त्याला बघा आता.
जाम नाही, माझ्याकडे जर हंटर दिला असता का नाही तर एवढी धार लावली असते
हा
कशाची?
तलवारीची.
हा असं बोल.
हा मग तेच बोलतोय.
माझं अन्न खाऊन जगतोस, माझंच अन्न खाऊन जगतोस तू.
ए काय अहो किती बी केले, किती वर्षाचा नोकर आहे तुमच्या.
बरोबर आहे, बरोबर
अहो त्याची म्हणाय, त्याची म्हणाय,
हा पण आम्ही दोघं
आहे.
ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, ज्याचा खावा वडा त्याच्या आईला बसायला घोडा, बसायला बसायला त्याच्या आईला घोडा द्यायचा आहे.
हा टाळी टाळी. आणि ज्याचं खावं मीठ मीठ. नाही नाही, आपण असला दरबारात नाही बोलायचं त्याला महाराजांना.
मग
ज्याचं खावं मीठ, ज्याचं खावं मीठ त्याचं हालावं नीट.
हा त्याला हाणावा नीट, त्याला हाणावा. अहो काय हाणावं ते तर सांगशील का नाही?
काय त्यांनी काय सांगेल का नाही ते आपण नीट योग्य पद्धतीने करायचं.
हा म्हणजे कारभार नीट हाणावा असं म्हणा की तुम्ही समजून घेणार असा फटाकाच लावलाय नुसतं.
हा कारभार नीट करायचा. हा
दोरफळ, अरे एवढा मोठा दरबार भरलाय
हा बर,
आज, आनंदी आनंद झालाय,
आनंदी आनंद, आनंदी आनंद.
लय झालंय बघा.
आनंदी आनंद झालाय.
हो
हा
मग काय पाहिजे आता?
आता तरी मी म्हणतोय तुम्हाला एवढं का खोजिले उठले.
अरे आता काय पाहिजे? ह्या दरबारात नाच गाणं झालं पाहिजे, झालं पाहिजे,
हा गाणं झालं पाहिजे.
म्हणजे तुमचं काय मनोरंजन पाहिजे.
पाहिजेच की.
जोडीवाल्या मागा आगे मावाई तिथं नेऊया आणि एक दगड मारूया, म्हणजे मनोरंजन होल.
हो आणि दगड मारू
वर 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 होते, खाली खाली
आज खाली येत नाही.
खाली येत नाही.
हा
अरे आज खाली येईल कस?
हा
बऱ्याच दिवसांना हंटर हातात आलाय.
हा
म्हणून हाऊस पिळून घेत.
ताबडतोब मिळते बनवून घ्या.
बर राहत्याचा कुठं त्या
आता राहते तर कुठे ते आपण बघूया की जाऊन. हा चल चल जा, बस बसून घ्या, बसून घ्या.
मी जाऊन येतो त्याला.
द्वारपाल,
राम राम बाई, राम राम.
ए बाईला राम राम घालतात का?
हो मग बाईला घालायचं गळेला घालायचं का राम राम?
नमस्कार बाई असं म्हणायचं.
काय झालं?
नमस्कार म्हणायचं.
आमच्या दसऱ्या दिवशी बायकाला सुद्धा राम राम घालतो. बायकाला सुद्धा राम राम घालतात. <laughs> राम राम बाई, राम राम.
होय,
मग तुम्हाला काही नाचगाणं येतं का?
नाच गाणं येतं का? मग आम्ही कोणी पोत्राच आहे का?
नाही नाही, पोतराज नवा आम्ही म्हणे नाचगाणं येतं का म्हणजे, पण तुमचं ही सांगितले नाही आम्हाला.
मा काय आमची सुपारी आहे 50,000 रुपये.
सुपारी नुसतं लाख दिलं, चिल्लर देऊ का बंदा देऊ?
हा होय, चिल्लर आता चालते का?
का पैसा खिशातच आणलं तो. बरं चला लवकर बोललो. या या या.
चला महाराज,
बोला.
एवढ्या घाई घाई बोलवण्याचं कारण?
<laughs> दरबारात बोलवण्याचं काय कारण असेल तुला पहिल्यापासून माहित आहे की महाराज दरबारात बोलवते ते कशासाठी बोलवत्यात?
बरोबर आहे राजे, आपला चेहरा एकदम सुखा सुखा झाला आहे, हा चिन्ह आहे.
हा, होय होय
आपण मनोरंजनासाठी आम्हाला बोलवत असतात.
होय, ठीक आहे.
राजे आपण बसून घ्या स्वस्तपणे, आपलं मनोरंजन करणे. ऐका
गवळ्याच्या नारी झाली तयारी, धयाच्या डैवर माट.
हा, किती मात किती
हे गवळ्याच्या नारी झाली तयारी आणि धयाच्या डैवर माट. अरे काना
श्री बाबा
जरा सरकून बसा की नीट.
हॅलो.
हा गाणं आहे तस.
हा आहे की.
अरे काना नको घालूस तोंडात बोट, काय करतोय वलताच थाट. नको घालूस तोंडात बोट, काय करतोय वलताच थाट.
काही करतोय ताट, नको घालू तोंडात बोट, काही करतोय ताट.
ए गवळ्याच्या नारी झाली तयारी, धयाच्या डैवर माट. गवळ्याच्या नारी झाली तयारी, धयाच्या डैवर माट. अरे काना
श्री बाबा
नको घालूस तोंडात बोट, नको घालूस तोंडात बोट, काय करतोय वलताच थाट. नको घालूस तोंडात बोट, काय करतोय वलताच थाट.
नको घालू तोंडात बोट, काही करतोय ताट, नको घालू तोंडात बोट, काही करतोय ताट.
धया दुधाचे डैवर माट,
दुधाच्या वळीवरी माट,
माट भरल्यात काटो काट.
वाट भरले तर काटे काट.
धया दुधाचे डैवर माट, माट भरल्यात काटो काट. आम्ही गवळणी 360, आम्ही गवळणी 360,
आम्ही गवळणी 360, आम्ही गवळणी 360,
आम्ही गवळणी 360, आम्ही.
गवळण 360.
आम्ही गवळण 360, आम्ही गवळण 360.
पदर म्हणतोय मस्करी करतोय आडवी आमची वाट. ए पदर म्हणतोय मस्करी करतोय आडवी आमची वाट. अरे काना
बाबा
नको घालूस तोंडात बोट, काय करतोय भलताच थाट. नको घालूस तोंडात बोट, काय करतोय भलताच थाट.
नको घालूस तोंडात बोट, काही करतोय करतोय थाट. नको घालूस तोंडात बोट, काही करतोय.
मध्यरात्रीच्या समयाला
रात्रीच्या समयाला
कडी उघडून आतमध्ये आला,
कडी उघडून आतमध्ये आला,
कडी उघडून आतमध्ये आला, कडी उघडून आतमध्ये आला, कडी उघडून आतमध्ये आला, कडी उघडून.
उघडून आतमध्ये आला.
ए पतीची दाढी माझी वेणी दोघांची मारली गाठ. पतीची दाढी माझी वेणी दोघांची मारली गाठ. अरे काना नको घालूस तोंडात बोट, काय करतोय भलताच थाट. नको घालूस तोंडात बोट, काय करतोय भलताच थाट.
नको घालूस तोंडात बोट, काही करतोय करतोय थाट. नको घालूस तोंडात बोट, काही करतोय करतोय थाट.
एका जनार्दनी ही राधा,
एका जनार्दनी
दया दुधाचा माझा धंदा.
हया तुझा माझा धंदा.
मालक आहे साधा, त्याला गिरायक आहे जादा.
माझा मालक आहे साधा, याला गिऱ्हाईक आहे साधा.
माझा मालक आहे साधा, त्याला गिरायक आहे जादा.
माझा मालक आहे साधा, याला गिऱ्हाईक आहे साधा.
या टपून बघतोय खडाग मारतोय फोडीले आमचे माट. टपून बघतोय खडाग मारतोय फोडीले आमचे माट. अरे काना नको घालूस तोंडात बोट, काय करतोय भलताच थाट. नको घालूस तोंडात बोट, काय करतोय भलताच थाट.
नको घालूस तोंडात बोट, काही करतोय करतोय थाट. नको घालूस तोंडात बोट, काही करतोय करतोय थाट.
हे गवळ्याच्या दारी झाली तयारी, धयाच्या डोईवर माट. गवळ्याच्या दारी झाली तयारी, धयाच्या डोईवर माट. अरे काना नको घालूस तोंडात बोट, काय करतोय भलताच थाट. नको घालूस तोंडात बोट, काय करतोय भलताच थाट.
नको घालूस तोंडात बोट, काही करतोय करतोय थाट. नको घालूस तोंडात बोट, काही करतोय करतोय थाट.
संदेश पवार अध्यक्ष शांडी यांच्याकडून ह्या गवळणीसाठी 200 रुपये बक्षीस आले.